हाय, हॅलो, नमस्ते मैत्रिणींनो, मी रेखा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आज आपण बघणार आहोत recipe bhoplyache gharge किंवा भोपळ्याच्या घाऱ्या बनवायची. तर त्यासाठी मी घेतलेला आहे 800 ग्रॅम भोपळा. आता त्याची साल आपण काढून घेणार आहोत. सालं आणि बिया, पाठीमागची जी कडक साल असते तीही काढून घेणार आहोत. भोपळा हा व्हिटॅमिन एने भरपूर युक्त आहे, तर भोपळा नेहमी सेवन करावा. पण मला वाटतं की सर्व लोकांनाच भोपळ्याची भाजी खायला नाही आवडत. मुलं वगैरे खातात पण काही लोकांना नाही आवडत. तर त्यांना एक ऑप्शन म्हणून तुम्ही bhoplyache gharge बनवून खायला देऊ शकता, जे की तुमचं <clears throat> ज्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ किंवा तुम्ही बेसन पीठ पण घालू शकता आणि त्यांनी छान ते पौष्टिक पदार्थ होऊ शकतो. थोडीशी खसखस, तीळ वगैरे पण तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर प्रथम आता ही सर्व साल आपण त्याची काढून घेणार. त्याचं भोपळ्याचं कवच थोडं कडक असतं, ते काढायला थोडं अवघड पडतं, तर त्याला थोडासा वेळ जात आहे भोपळ्याचं कवच काढायला पाठीमागचं. तर ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. ते कवच काढून घेतल्यानंतर तो भोपळा जो आहे तो आपण किसून घेणार आहोत. ओके, पूर्ण पूर्ण एकूण एक तुकडा त्याचा निघाला पाहिजे, नाहीतर ती कचकच लागेल आपल्याला त्या भोपळ्यांच्या घाऱ्यांमध्ये. सो पूर्णपणे त्याची पाठची साल जी आहे ती पूर्ण काढून घ्यायची आहे आणि भोपळा किसून घ्यायचा आहे. तर याला हे थोडंसं म्हणजे टाईम कन्झ्युमिंग काम आहे आणि भोपळ्याच्या घाऱ्या बनवण्यासाठी वेळ लागतो, कारण ते पीठ मळून परत त्याचे गोळे लाटून किंवा कोणी कोणी थापूनही करतात, तर ते करण्यातही भरपूर वेळ जातो. तर अजूनही जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहेत, प्लीज माझं चॅनल व्हिजिट करा. तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडतात ते बघा, तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघायला आवडतील ते सांगा. प्लीज लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा. आता या भोपळ्याची साल ऑलमोस्ट काढून झालेली आहे. तर हा भोपळा मी आता किसून घेते. किसून घेतल्यानंतर त्याचा किस आता इतका झालेला आहे. त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बडीशेप आणि सुंठची पूड घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे. आता गूळ मी 400 ग्रॅम घेतलेला आहे. भोपळा माझा 800 ग्रॅमचा होता तर गूळ मी 400 ग्रॅमचा घेतलेला आहे. आणि तूप घेणार आहे परतून घ्यायला आणि थोडंसं मीठ चवीपुरतं आणि दुसरं म्हणजे तीळ, पांढरे तीळ मी टाकणार आहेत, किंवा खसखस पण टाकू शकता तुम्ही. तर आता मी हा भोपळा तुपावरती परतून घेतलेला आहे.
तुपावरती छान परतून घ्यायचा, म्हणजे तो चांगला शिजेल पहिला. आता मी त्यामध्ये परतून झालेला आहे, तर त्यामध्ये जो मी 400 ग्रॅम किसून घेतलेला गूळ आहे तो टाकणार आहे आणि गुळामध्ये ते चांगल्या प्रकारे त्याला शिजू द्यायचं आहे. त्यातच टाकणार आहे मी ही जी बडीशेप आणि सुंठेची पूड केलेली आहे ती टाकणार आहे आणि ते छान मस्तपैकी शिजू देत एकत्र, म्हणजे त्याचा पूर्ण फ्लेवर त्यामध्ये उतरेल आणि छान अशी खमंग चव येईल. मस्तच असा सुगंध सुटलेला आहे. गूळ, सुंठ पूड आणि बडीशेप पूड खरंच अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. खूप छान वास येत आहे आणि आता टेम्पटेशन व्हायला लागले, आता कधी एकदा ह्या घाऱ्या होतात आणि खायला घेते. तर आता ह्या घाऱ्या ज्या आहेत त्या सॉफ्ट बनण्यासाठी एक ट्रिक आहे की जनरली काय करतात की गव्हाच्या पिठाच्या फक्त किंवा गव्हाचं पीठ आणि चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन असं दोघं ॲड करतो आपण. आता हे थोडं कुक होण्यासाठी मी आता गॅस थोडा कमी करून झाकून ठेवते, म्हणजे ते कुक होईल आणि पूर्ण गूळ वितळला जाईल. बघू शकता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. ओके, आता हे गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, तर आपण याला थोडंसं थंड करायला ठेवावं लागतं. तर आता आपण हे थंड करायला ठेवूया काही वेळ. हे बघा पूर्ण परतवला तर गूळ पातळ झालेला आहे आणि ते छानपैकी शिजलेलं आहे. ओके, म्हणजे फक्त आता तुम्हाला ह्यामध्ये पीठ ॲड करून मळायचं आहे. तर त्यासाठी मी घेतले गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ओके, ज्वारीचं पीठ मी फक्त 1 कपभर टाकणार आहे आणि गव्हाचं पीठ जितकं त्यामध्ये आता त्या पीठ मिश्रणामध्ये जितकं पीठ बसेल तितकं मी पीठ टाकत आहे आणि छानपैकी मळून घेणार आहे. आता हे ज्वारीचं पण पीठ टाकते. ज्वारीचं पीठ अशासाठी टाकायचं की गव्हाच्या पिठाने जर थोडंसं वातड होतात त्या घाऱ्या थंड झाल्यानंतर किंवा 1-2 दिवसांनी. तुम्ही जर ज्वारीचं पीठ घालाल तर ते अजून छान मऊ आणि लुसलुशीत राहतात. अजून याला अजून एक पर्याय आहे की जो हुरडा माहीत असेल कोणाला तर त्या हुरड्याचं पीठ जर भेटलं, त्या हुरड्याचं पीठ जर घातलं तर अजूनही तुमच्या घाऱ्या एकदम मऊ अशा लुसलुशीत होतील, खूप छान होतात. तर आता इथं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मळून मी हे थोडा वेळ ठेवणार आहे आणि आता मळत थोडा वेळ ठेवून झाल्यानंतर एक अर्धा एक तास मी झाकून ठेवते, म्हणजे छान मुरतं ना, असं आपल्याला सवय आहे. आणि यानंतर मी ह्या घाऱ्या थापून घेतलेल्या आहेत. कोणी लाटून घेतं, कोणी थापून घेतं. तर आता याचा इतका गोल शेप नाही झालेला आहे, प्लीज कोणी <laughs> असं नका म्हणू, पण गोल नाही झाला तरी चवीला मात्र अप्रतिम आणि लुसलुशीत अशा होणार आहे. आता मी ते तेल तापून घेतलेलं आहे. या तेलामध्ये ह्या घाऱ्या मी तळून घेणार आहे. मी बघितलं आता तेलामध्ये थोडंसं पीठ टाकून तर थोडंसं अजून नाही तापलेलं आहे, अजून एक थोडा वेळ तापू द्यात. मग आपण ह्याच्यामध्ये आता घाऱ्या एक एक वन बाय वन तळून घेणार आहे.
तर आता मला वाटते तेल आता तापलं असेल. आता मी हे घेते. चला एक सोडली बघा. बघा आता ती कशी छान फुलते मस्त. वास तर खूपच छान सुटलेला आहे. कधी एकदा होत आहेत आणि खाण्याची खूप टेम्पटेशन झालेली आहे. बघा बघा छान फुगायला लागलेले आहेत. असा लालसर असा रंग आलेला आहे, गोल्डन ब्राऊन असा छान रंग आलेला आहे. आणि माझ्या ह्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि जे अजूनही चॅनलवरती नवीन आहे, चॅनल सबस्क्राईब नाही केलेलं आहे त्यांनी प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता बघू शकता तुम्ही, आता ही जी घारी आहे फुगली बघा, छान फुगलेली आहे. वा वा वा, सर्व चांगल्या फुगलेल्या दिसत आहेत. हे टम्म झालेली आहे, अगदी पुरीसारखी टम्म झालेली आहे. तर आता ही एकदम लुसलुशीत राहणार आहे. तुम्हाला तर मी मोठी झाऱ्यात घेऊन दाखवते ही पुरी कशी फुगलेली आहे बघा. वा छान. आणि त्याच्यावरती तीळ पण खूप छान दिसत आहे. अशा प्रकारे हे आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या बनवून झालेल्या आहेत. तुम्हालाही भोपळ्याच्या घाऱ्या आवडतात किंवा नाही प्लीज कमेंट करून सांगा. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ वॉच केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you so much.